नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण हा शेतकरी माझाच्या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी आपण शेतीतल्या विविध पद्धतीने प्रॅक्टिसेस समजून घेत असतो. आज अशीच एक गोष्ट मी तुमच्याशी चर्चा करतोय ते व्हायरसविषयी. वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस आपल्या पिकांवरती येत असतात. त्यामध्ये भाजीपाला पिकामध्ये गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस वेगवेगळ्या पिकांवरती मोठ्या प्रमाणात दिसायला लागले. त्यामध्ये तुमचं टोमॅटो असेल, शिमला, तुमची वांगी, त्याच्यानंतर वेली पिकामध्ये कारले, दोडके, भोपळे या सर्व पिकांमध्ये व्हायरस दिसायला लागला. बऱ्याच वेळा आज मार्केटमध्ये व्हायरस उपलब्ध असलेले विविध प्रोडक्ट प्रोडक्ट आज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. पण एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा, व्हायरससाठी शंभर टक्के काम करणारं कोणतंही प्रॉडक्ट मार्केटमध्ये उपलब्ध नाही. जर तुमच्या पिकावरती व्हायरसचा प्रादुर्भाव झाला असेल तर त्यावरती मार्केटमधले किती भारी किती महागाचं औषध असेल, किती भारी असेल, शक्यतो घेऊ नका. ते तुमच्यासाठी फारसं परिणामकारक ठरणार नाही. माझ्या पाहणीमध्ये गेल्या कित्येक गेल्या सात आठ वर्षापासून व्हायरस शंभर टक्के काम करणारा असं औषध मार्केटमध्ये सध्या तरी उपलब्ध नाही. पूर्वीच्या काळी परफेक्ट नावाचं एक ग्लो ग्लोबल ग्रीन ॲग्रीनेवा कंपनीचं एक औषध होतं. सुरुवातीच्या काळामध्ये या प्रॉडक्टने व्हायरससाठी बऱ्यापैकी चांगलं काम केलं, पण नंतर आताही त्याचे बरेचसे प्रॉडक्टचे रिझल्ट आज त्या प्रॉडक्टचे रिझल्ट दिसत नाही. एखादी कंपनी जर तुमच्यासाठी दावा करत असेल की आमचं प्रॉडक्ट व्हायरससाठी शंभर टक्के काम करतं आहे, त्यांच्या भूलथापांना तुम्ही बळी पडू नका. त्यासाठी जर एखादा कोणी कंपनीवाला देत असेल तर त्याचा डेमो घ्या. डेमो शक्यतो कंट्रोलमध्ये घ्या. काही प्लॉटच्या मध्यभागी तीन ते चार गल सऱ्यांना अगोदर मारा, त्याचे रिझल्ट आले तर बाकीच्या प्लॉटला मारा, नाही तर व्हायरससाठी शक्यतो कोणत्याही प्रॉडक्टच्या तुम्ही नादी लागू नये. ही एक सर्वात महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर व्हायरस येऊ आल्यानंतर शक्यतो काही करता येत नाही, त्यासाठी तुमचं प्लॅन उपटून टाकणे यासारखी चांगली प्रॅक्टिस व्हायरस संदर्भात तरी नाही. व्हायरस येऊ नये यासाठी चार ते पाच गोष्टी तुम्ही करू शकता. सर्वप्रथम म्हणजे तुम्ही ज्यावेळेस व्हायरसमुक्त तुमचं क्रॉप ठेवायचं असेल तर तुम्ही व्हायरसला रेजिस्टन्स असलेल्या व्हरायटीची लागवड करा. एखाद्या व्हरायटीवरती जर मोठ्या प्रमाणात व्हायरस असेल तर ती कृपा करून ती व्हरायटीची प्लांटेशन करू नका, मग ती तुमच्या कोणत्याही पिकामधली असो. त्यानंतर व्हायरस येऊ नये यासाठी सर्वात प्रथम मग तुम्ही तुमच्या जमिनीची चांगली मशागत करून घ्या, खुलवट नांगरट करा. त्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये प्लांटेशन होण्या अगोदर कोणत्याही प्रकारचं तण नसावं आणि प्लांटेशन प्लांटेशन झाल्यानंतर पुढील दोन ते तीन महिन्यापर्यंत तुमच्या प्लॉटपर्यंतमध्ये कोणत्याही प्रकारचं तण होऊ देऊ नका, कारण हे बरेचसे व्हायरस या तणांवरतीच असतात. या तणांवरून हे व्हायरस म्हणजे वेगवेगळे तुमचे येलो मोझॅक असेल किंवा इतर सगळे व्हायरस असतील, हे सगळे ह्या किडींमार्फत तुमच्या प्लांटवरती ट्रान्सफर केले जातात. ट्रान्सफर केल्याची एक पद्धत आहे, त्या संदर्भातला त्या स की बऱ्याचशा ह्या ज्या किडी, बरेचसे शेतकरी म्हणतात की पांढऱ्यामुळे माशीमुळे व्हायरस येतो. शेतकरी बांधवांनो, पांढऱ्यामुळे पांढऱ्या माशीमुळे व्हायरस येत नाही.
पांढऱ्या माशीमुळे व्हायरस ट्रान्सप्लांट होतो, तो जास्त प्रमाणात वाढला जातो. तो कसा वाढला जातो? बरेचसे जे पांढरी माशी असेल, तुमचे इतर काही किडे असतील, या पानातल्या रसावरती जगत असतात. व्हायरस हा पानावरती नसतो, पानाखाली नसतो, व्हायरस हा पानातल्या रसामध्ये असतो. व्हायरस म्हणजे सर्वसाधारणपणे त्याचा मराठी आपण विषाणू, हा विषाणू पानातल्या रसांमध्ये असतो. ज्यावेळेस एखादी किडी जे पानातल्या रसावरती त्याचा त्याला पानाला खरडून ज्यावेळेस त्याच्यातला रस बाहेर काढत असते, त्यावेळेस ह्या पानामधले एखाद्या प्लांटला तुमची व्हायरसची लागण झालेली असेल तर ह्या पानातल्या रसाबरोबर त्यातले काही विषाणू ह्या किडीच्या सोंडेमध्ये अटकतात. आणि कीड कधी काय कीड कधीही काय करते, ज्यावेळेस या पानातला रस स्वतः शोषण करत असते, त्यातले विषाणू तिच्या सोंडेत आल्यानंतर ही परत दुसऱ्या प्लांटवर गेल्यानंतर तिथल्या पानाचा रस शोषण करायला सुरुवात करते. तेव्हा ह्या किडीच्या सोंडेत असलेले विषाणू दुसऱ्या प्लांटला दुसऱ्या प्लांटमध्ये ट्रान्सप्लांट होतात आणि ही क्रिया फक्त मोजून दहा ते बारा सेकंदामध्ये होते. हा व्हायरसचं पहिलं सिम्पटम तुमच्या प्लॉटवरती, तुमच्या क्रॉपवरती, तुमच्या झाडावरती दिसायला सात ते आठ दिवसाचा कालावधी लागतो. त्यामुळे त्यामुळे व्हायरस जर तुम्ही व्हायरसच्या बाबतीत खूप जर विचार करत असाल की व्हायरसमुळे तुमच्या प्लॉटचं खूप नुकसान होत असेल तर तुम्ही कोणत्याही प्रॉडक्टच्या भरोश्यावरती राहू नका. सुरुवातीला व्हायरस येऊ नये यासाठी प्रिव्हेंटिव्ह कामं करा. क्रिएटिव्ह काम करून तुम्हाला फारसा तितका फायदा होणार नाही. पूर्वीच्या काळी एक परफेक्ट नावाचं एक औषध होतं, ग्लोबल ग्रीन ॲग्रीनेवा. या औषध बऱ्यापैकी चांगलं व्हायरसवरती काम करायचं, पण नंतरच्या काळामध्ये या व्हायरसने या औषधाने आता प पूर्वीसारखे रिझल्ट आज त्याचे येत नाही. पण प्रिव्हेंटिव्ह म्हणून याचं तुम्ही जर ह्या औषधाचं जी फवारणी घेत असाल तर मी तुम्हाला सर्वांना हे औषध रेकमेंड करेल. फक्त या औषधाची फवारणी तुमचा रोप लागवड असेल त्यावेळेस करा. एक ही एक सगळ्यांना नम्र विनंती. व्हायरस आल्यानंतर शक्यतो ह्या हे औषधसुद्धा फारसं काम करणार नाही. सगळ्यात महत्त्वाच्या दोन ते टिप्स परत मी एकदा सांगतो. तुम्ही व्हायरसमुक्त प्लॉट जर ठेवायचा असेल, सर्वप्रथम तुमचा प्लॉट हा व्हायरस रेजिस्टंट असलेल्या व्हरायटी लावा. तुमच्या जमिनीची व्यवस्थित मशागत करून घ्या, प्लॉट टणमुक्त ठेवा, या सगळ्या गोष्टी. आणि जर एखाद्या प्लॉटवर एखाद्या प्लांटवरती जर तुमचा व्हायरस दिसत असेल तर ते झाड उपटून टाकून व्यवस्थित प्लॉट बाहेर फेका. या या व्यतिरिक्त व्हायरससाठी विशेष अशा काही प्रॅक्टिसेस नाही. नमस्कार.